नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांबाबत सरकारचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांना मिळणार पस्तीस हजार रुपये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र शासनाने दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयानुसार राज्यातील दिव्यांग अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा लाभ देण्यात येणार आहे. हा निर्णय दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या कारकिर्दीवर दूरगामी परिणाम करणारा ठरणार आहे. तर आरक्षणाचे स्वरूप जाणून घ्या. सामान्य प्रशासन विभागाने निर्गमित केलेल्या या शासन निर्णयानुसार राज्य शासन सेवेतील दिव्यांग अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना गट ड ते गट अ च्या निम्न स्तरापर्यंतच्या पदांमध्ये पदोन्नतीमध्ये चार टक्के आरक्षण देण्यात येणार आहे. हे आरक्षण तीस जून दोन हजार सोळा पासून लागू करण्यात येणार आहे. तर सदर आरक्षण हे पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात येणार आहे. तर मंडळी, दिव्यांग कर्मचाऱ्यांना दिनांक वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजीच्या निर्णयात नमूद केलेल्या पात्रता अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे. तर त्या अटींच्या पूर्ततेच्या अधीन राहून दिनांक तीस जून दोन हजार सोळा पासून काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्न स्तरापर्यंत पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. तर ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासून त्यांना काल्पनिकरित्या पदोन्नतीमधील आरक्षणाचा लाभ देण्यात येणार आहे. पण मात्र पदोन्नतीचा प्रत्यक्षात आर्थिक लाभ त्या प्रत्यक्षात पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून लागू होणार आहे. तर पदोन्नतीच्या विविध मार्गासाठी लागू जाणून घ्या. विभागीय परीक्षा आणि विभागीय स्पर्धा परीक्षा या मार्गाने होणाऱ्या पदोन्नतीसह इतर प्रचलित मार्गाने झालेल्या पदोन्नती प्रक्रियेमध्येही दिव्यांगांना काल्पनिक पदोन्नतीचा लाभ देण्यात येणार आहे. तर हा निर्णय सर्व प्रकारच्या पदोन्नती प्रक्रियांना लागू असणार आहे. तर मंडळी, हा शासन निर्णय खालील सर्व क्षेत्रांना लागू असणार आहे. तर जाणून घ्या. राज्य शासकीय सेवा, निमशासकीय सेवा, शासनाचे उपक्रम, सर्व शासकीय मंडळे, प्राधिकरणे, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिका, शासन अनुदानित संस्था ज्यांना आदेश देण्याचा अधिकार शासनास आहे अशा सर्व संस्था व सेवासाठी लागू असणार आहे. तर मंडळी, निर्णयाचे महत्त्व थोडक्यात जाणून घ्या.
समान संधी. हा निर्णय दिव्यांग कर्मचाऱ्यांना त्यांच्या कारकिर्दीत प्रगती करण्यासाठी समान संधी प्रदान करणार आहे. यामुळे त्यांना उच्च पदावर काम करण्याची संधी मिळणार आहे. तर मंडळी, पदोन्नती मिळालेल्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी योग्य प्रशिक्षण देणेही गरजेचे आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.